एकच कर्म तुम्ही वारंवार वारंवार काय दहा हजार वर्ष जरी केले तरी तर तुम्हाला फळ मिळणार नाही. तुम्ही म्हणाल मी तर karmayogi आहे, मी इतकं कर्म केलं, मी रोज जाऊन दहा वेळा भिंतीवर डोकं पडतो तरी भिंत फुटत नाही, माझं डोकं फुटतंय. भिंत फोडण्याचा तो मार्ग नाही. ठीक आहे, पहिला वेळ प्रयत्न केला, लक्ष आपल्याला कळलं नाही म्हणून दुसऱ्यांदा अनुभव घेतला की अरे जरा डोक्याला लागतंय, तिसऱ्यांदा कन्फर्म झालं की नाही डोकंच फुटतंय बाबा. मग आपण थोडासा वेगळा विचार करणे, आता डोकं आपटून त्याला उपयोग नाही, मग काय करायला पाहिजे? मग हातोडी घेऊन फोडता येते का, घन घेऊन फोडता येते का, सुरुंग लावता येते का? घन वगैरे सुद्धा तो चार वेळा घन मारले, दहा वेळा घन मारले तरी सुद्धा भिंतीचा टोका उडत नाही. मग घन आणि आपटत राहणं हे सुद्धा मार्ग नाही. मग कळलं पाहिजे की सुरुंग लावायला पाहिजे. उद्या सुरुंगाने नाही पडले तर मग नंतर आणखी काहीतरी वेगळे प्रयत्न, जसं आईन्स्टाईनने केले, ह्या प्रयत्नाने दिवा नाही, विजेचा दिवा पेटला नाही, मग दुसरा केला, मग तिसरा केला, वेगवेगळ्या प्रकाराने ते कर्ममार्गातून तुम्ही स्वतःला परफेक्ट करता आलं पाहिजे. कर्माचा अर्थ तोच आहे की कर्मयोगाचा अर्थ आहे की अधिकाधिक परिपूर्ण होण्याच्या दिशेने वाटचाल करणे म्हणजे कर्मयोग. काय म्हटलं? अधिकाधिक परिपूर्ण होण्याच्या दिशेने प्रयास करत राहणे, प्रयत्न करत राहणे म्हणजे कर्मयोग. आणि जो हा प्रयत्न करत राहतो या प्रकारे स्वतःच्या प्रत्येक प्रयत्नातून स्वतःच्या चुका शोधतो, त्या चुका अपडेट करतो, त्या चुका बाजूला काढतो आणि पुन्हा दुसरा प्रयत्न करतो, दुसऱ्या प्रयत्नातील पुन्हा चुका बाजूला काढणं, पुन्हा तिसरा प्रयोग करणं, पुन्हा तिसऱ्या प्रयोगात झालेल्या चुका बाजूला काढणं, असे हजारो प्रयोग करत करत स्वतःला परिपूर्ण करणं, परफेक्ट करणं, तो karmayogi. रोज उठले, सकाळी कामावर गेले, नऊ ते साडेपाचची ड्युटी केले, पुन्हा ट्रेनने परत आले, हा कर्मयोग नाही. किंवा रोज गेले, बसले, प देवाची पूजा केली, घंटी ओवाळली, आरती ओवाळली, हा कर्मयोग नाही. त्याने काय झालंय का? अपेक्षित गोष्टीकडे पण तुम्ही आयुष्यभर आरती केली, आयुष्यभर पूजा केल्या, आयुष्यभर देवाला फुलं वाहिली, आयुष्यभर मंदिरामध्ये गेल्या, काय बदललंय का? नसेल बदलतं तर विचार करायला पाहिजे की नाही काहीतरी बदलायला हवं. हे रोजच मी करतोय आणि काहीच बदलत नाही आहे. रोज गेले घरी, ध्यान केलं, साधना केल्या, काही बदलतंय का? माझ्या आतमध्ये काही बदल होत आहेत का? बाहेर काय बदलतंय का? काही मिळतंय का? ह्याचा तो मग त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का ते शोधत राहणं की काय माझं गडबडतंय, कुठे गडबडत राहतंय, हे करत स्वतःला परफेक्ट करत जाणं हा कर्मयोग.
म्हणजे कर्मयोगाचा आजपर्यंत तुम्ही कुठेही न सांगितलेला अर्थ मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय. कर्मयोगाचा कारण खूप मिसकन्सेप्ट आहेत. कर्मयोग म्हणजे काम करत राहणं किंवा साधना करत राहणं किंवा अमुक, हो ते खरं आहे, पण तेच तेच नाही, रिझल्ट ओरिएंटेड. पण रिझल्ट तुम्हाला माहीत पाहिजे की काय यायला हवं, फळाची अपेक्षा करून नाही करायचं, त्याने तो रिझल्ट आलाच पाहिजे. आणि कृष्णासुद्धा फळ अपेक्षित आहेच, तर प्रत्येक कर्माला फळ आहेच. कोणाचं तरी वाक्य आहे की आज मिले या कल मिले, हर कर्म का फल मिलता है. किसी को पल दो पल मिलता है, किसी को जीवन भर मिलता है. तो हर कर्म का फल है, लेकिन फल की अपेक्षा कृष्ण काय म्हणतो की तुम्हाला जर शांत राहायचं असेल, बॅलन्स राहायचं असेल, योग्य कर्म व्हायचं असेल तर फळाच्याकडे लक्ष देऊ नका, कर्माकडे लक्ष द्या. साधना करताना साधनेकडे लक्ष द्या. बऱ्याच जणांचं साधना करताना सिद्धी काय मिळणार आहे? सांगितलेले धर्मग्रंथामध्ये की अप्सरा येतील तुमची तपश्चर्या भंग करायला. आता इतकी वर्ष मी तपश्चर्या करतोय, अजून कुठली अप्सरा आली नाही समोर. काय झालं, कुठे अडकली, कुठल्या ट्रॅफिक जॅममध्ये थांबली, काय स्वर्गातून तिला खाली उतरायला काय मिळालं नाही का विमान वगैरे? वाट बघतात अप्सरा येईल, इतकी दिवस साधना करतोय अप्सरा येणार आहे. तुमचं कॉन्सन्ट्रेट कुठं झालं? अप्सरा येण्यावर झालेलं आहे, कर्मावर नाही. कृष्ण म्हणतोय एकाग्रपणे कर्म करा, एकाग्रपणे कर्म करा, फळ मिळणारच आहे. अपेक्षा करू नका. अपेक्षेमध्ये काय झालं, तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचा फोकस पॉईंट बदलला. फोकस पॉईंट जो कर्मावर असायला हवा तो तुमचा फळावर गेला. कृष्ण म्हणतो तेच सांगतात की कर्मण्यवाधिकार असते मा फलेषु कदाचन. फळावर फोकस ठेवू नको, कर्मावर फोकस ठेव. मग तू जिंकतोयस की हरतोयस, that is immaterial. आणि कदाचित जर तू युद्धावर, युद्ध तुझ्या युद्ध नैपुण्यावर, तुझ्या युद्धशास्त्राच्या ज्ञानावर, तुझ्या तुझे काही शिकलायस, तुझ्या गुरुकडून युद्ध कसं करावं, धनुष्यबाण कसं व्हावं, याचा जर तू पूर्ण एकाग्रपणे जर विचार केलास आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित केलंस तर शक्यता अशी आहे की तूच जिंकशील. पण हे बाय प्रोडक्ट आहे जिंकणं किंवा हरणं. त्यामुळे ते पण जिंकण्यावर लक्ष केंद्रित, मला जिंकायचं आहे म्हणून लढाई करशील तर कदाचित गडबडेल. ल मला लढायचं आहे, स्किलफुली लढायचं आहे, अतिशय चांगलं असं लढायचं आहे की लोकांनी म्हटलं पाहिजे की यस, ह्याच्यासारखा योद्धा झाला नाही.
जे कर्म कराल ते असं कराल की लोकांनी म्हटलं यस, हे काम यांनीच केलं पाहिजे, हे काम करायचं तर यांनीच. मग तुम्ही झाडू मारला तरी लोक उठणे, झाडू मारा तर यांनीच. कृष्ण म्हणतोय पाट्या टाकू नका. आजच्या भाषेत कर्मयोग म्हणजे पाट्या टाकणं नाही. गेले रे, आले रे, कामावर गेले, बसले, नऊला गेले, कंप कंपनीत पोचले, साडेपाचपर्यंत काम केलं, कसं तरी काय उरकलं, परत आले, ह्याने आयुष्य बदलणार नाही. हे पाट्या टाकणं झालं. कृष्ण त्यालाच म्हणतो की कर्मण्येवाधिकार, कर्म करा. फळावर लक्ष केंद्र केले केलं की कर्मावरचं लक्ष हलतं, आणि कर्मावर लक्ष केंद्रित केलं की ते तुम्हाला आपल्या चुका कळायला लागतात, आपलं कुठं गडबडतं कळायला लागतं, आणि मग तुम्ही ते आहे ते बाजूला काढू शकता. ज्या चुका आहेत, जे दोष आहेत आपल्यातले, ते हळूहळू बाजूला सरकायला शिकता, बाजूला सारायला शिकता आणि मग स्वतः परफेक्ट होत जाता. हे कर्मयोगाचं सार आहे असं मला वाटतं.